येतात मात्र पैशाचं सोंग करता येत नाही अशा शब्दात राज्याच्या आर्थिक स्थितीचं वास्तव उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत मांडलं तसंच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्यायला आम्ही नाही म्हटलेलं नाही असं ते म्हणाले राज्याची आर्थिक परिस्थिती पाहून आम्ही घोषणा करू आर्थिक परिस्थिती सुधारली की नाही आम्ही वाढीव रक्कम देऊ असं अजित पवारांनी सांगितलं सर्व सोंग करता येतात मात्र पैशाचं सोंग करता येत नाही असं अजित पवारांनी म्हटलंय दुसरी गोष्ट त्यांनी लाडक्या बहिणीच्या बद्दल सांगितलं त्याच्याबद्दल तर मी सभागृहाला सांगितलेलंच आहे आणि आम्ही कधीही असं म्हटलेलं नाही की आम्ही ते देणार नाही आम्ही देणार आहे ते केव्हा द्यायचं एकंदरीत आर्थिक परिस्थिती बघून आम्ही त्या ठिकाणी देऊ सगळी सोंग करता येतात पैशाचा सोंग काही करता येत नाही आणि त्या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे आम्ही त्या खात्याचे मंत्री दे आदिती तटकर यांनी सांगितलं की आम्ही देणारे स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं देणारे मी पण सभागृहाला सांगतोय आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देणारे सध्या आम्ही दीड हजार रुपये कबूल केल्याप्रमाणे देतोय आणि पुढचीही रक्कम देण्याच्या संदर्भात आमची परिस्थिती सुधारली की ते देऊ <laughs>